नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. अनेक दिवसांपासून प्रतीक्षा असलेल्या अहिल्यानगर जिल्हा परिषद गटांचे आरक्षण सोडतीकडे इच्छुकांच्या नजरा लागल्या होत्या. ही प्रतीक्षा आता संपली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा परिषदेच्या सर्व गटांचे आरक्षण सोडत काढण्यात आली. यामध्ये अनेकांच्या मनाप्रमाणे आरक्षण निघाले, तर काहींना इतर गट शोधावे लागणार आहेत. जिल्हा परिषद गटाचे तालुकानिहाय आरक्षण पुढीलप्रमाणे: अकोले तालुका, समशेरपूर अनुसूचित जमाती, देवठाण अनुसूचित जमाती महिला, धामणगाव, धामणगाव आवारी सर्वसाधारण महिला, राजूर अनुसूचित जमाती, सातेवाडी अनुसूचित जमाती महिला, कोतुळ अनुसूचित जमाती, संगमनेर तालुका समनापूर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, तळेगाव सर्वसाधारण महिला, आश्वी बुद्रुक नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, जोर्वे नागरिकांचा मागास प्रवर्ग, गोलेवाडी सर्वसाधारण, धांदरफळ सर्वसाधारण, चंदनापुरी नागरिकांचा मागास प्रवर्ग, बोटा अनुसूचित जमाती महिला, कोपरगाव तालुका सुरेगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब्राह्मणगाव सर्वसाधारण, संवत्सर सर्वसाधारण, शिंगणापूर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब्राह्मणगाव सर्वसाधारण, पोहेगाव बुद्रुक सर्वसाधारण महिला, राहता तालुका पुणतांबा अनुसूचित जाती, वाकडी अनुसूचित जाती, साकुरी अनुसूचित जाती महिला, लोणी खुर्द नागरिकांचा मागास प्रवर्ग, कोलार बुद्रुक सर्वसाधारण, श्रीरामपूर तालुका उंदीरगाव अनुसूचित जाती महिला, टाकळीबान सर्वसाधारण महिला, दत्तनगर अनुसूचित जाती, बेलापूर बुद्रुक अनुसूचित जाती महिला, नेवासा तालुका बेडपिंपळगाव सर्वसाधारण महिला, कुकाना सर्वसाधारण महिला, भेंडा बुद्रुक सर्वसाधारण, भानस शिवरा सर्वसाधारण, खरवंडी सर्वसाधारण महिला, सोनई नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, चांदा सर्वसाधारण महिला, शेवगाव तालुका दहीगावने सर्वसाधारण, बोदेगाव सर्वसाधारण, भातकुडगाव अनुसूचित जाती महिला, लाडजळगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, पाथर्डी तालुका कासार पिंपळगाव सर्वसाधारण, भालगाव सर्वसाधारण, तिसगाव सर्वसाधारण, मिरी सर्वसाधारण महिला, टाकळी मानूर सर्वसाधारण महिला, अहिल्यानगर तालुका नवनागापूर सर्वसाधारण महिला, जेऊर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, नागरदेवळे अनुसूचित जाती महिला, निंबळक नागरिकांचा मागास प्रवर्ग, वाळकी नागरिकांचा मागास प्रवर्ग, राहुरी तालुका टाकळी मिया नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब्राह्मणी सर्वसाधारण, गोवा सर्वसाधारण, बारगाव नांदूर अनुसूचित जमाती महिला, वांबोरी सर्वसाधारण महिला, पारनेर तालुका टाकळी ढोकेश्वर सर्वसाधारण महिला, ढवळपुरी सर्वसाधारण महिला, जवळा नागरिकांचा मागास प्रवर्ग, निघोज नागरिकांचा मागास प्रवर्ग, सुपा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, श्रीगोंदा तालुका येळपणे सर्वसाधारण, सर्वसाधारण, कोळगाव सर्वसाधारण, मांडवगण सर्वसाधारण महिला, आढळगाव सर्वसाधारण महिला, बेलवंडी सर्वसाधारण, काष्टी नागरिकांचा मागास प्रवर्ग, कर्जत तालुका, मिरजगाव सर्वसाधारण, चापडगाव सर्वसाधारण महिला, कुलधरण नागरिकांचा मागास प्रवर्ग, कोरेगाव सर्वसाधारण महिला, सर्व
राशीन.
राशीन नागरिकांचा मागास प्रवर्ग, जामखेड तालुका, साकत सर्वसाधारण, खर्डा सर्वसाधारण, जवळा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. याप्रमाणे अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे आरक्षण जाहीर झाले आहे. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.